नाचणीची भाकरी, मच्छी, भात, लिंबू, कांदा आणि पापड. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा. Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी, चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज मी सुरमई मच्छी आणलेली आहे आणि त्याचा मी आज रस्सा बनवणार आहे. तुम्हाला रस्सा बनवून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. चला, लसूण आल्याची पेस्ट हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. अजून मी पंधरा मिनिटं ठेवणार आहे. हे बघा, रस्सावाली मच्छी बनवायची आपल्याला, त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. काश्मीरी मिरची आहे, भिजत घातलेली आहे अर्धा तास आधी. एक कांदा घेतला आहे, सुक्खं खोबरं घेतलं आहे, कांदा लसूण मसाला, हा गरम मसाला, हा किचन किंग मसाला, एक टोमॅटो आणि लसूण, अद्रक आणि जिरे. आधी मिरची, लसूण, अद्रक, जिरे टाकले. आता मिरची टाकते, काश्मीरी मिरची आहे. भिजत घातल्याने काय होतं, मिरचीचं वाटण चांगलं होतं, चांगले मिरची वाटली जाते. आधी बघा पूर्वीच्या काळी माझी आई अशाच भाज्या करायची, मिरची पाट्यावर वाटून मच्छी, मटण, चिकन असं बनवायची. तर म्हटलं आपणही ट्राय करून बघू कसं होतं. आता हे आपण वाटण करून घेतोय. आपण मच्छीसाठी कच्चंच वाटण करतोय. मिरची, अद्रक, लसूण वाटून झालंय, जिरे. आता कांदा टाकून घेते, टोमॅटो, खोबरं, चार पाच कढीपत्ता घेते. तेल गरम झालेलं आहे. आपण आता जिरे टाकून घेऊ, दोन तीन कढीपत्ता आणि वाटण केलेलं आहे ना आपण ते टाकतोय.
गॅस स्लोच ठेवायचा, जास्त फुल नाही करायचा. अजून फटाके वाजवत आहेत. आता खोपडी एकादशी येते ना, मग बघा त्याच्यात आपण आता किचन किंग मसाला घेतलाय अर्धा चमचा, तो टाकतोय. एक चमचा कांदा लसूण मसाला आणि हा घरगुती मसाला आहे माझा बनवलेला, तो टाकते. हाफच चमचा घेतलाय, जास्त नाही. आता तेल सुटेपर्यंत हे वाटण आहे ना आपण चांगलं परतून घेऊ. हे बघा छान तेल सुटले, पाहू शकता तुम्ही. हे बघा मसाल्याला. तर मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय, हे बघा तेच पाणी ओततोय आपण याच्यात. चवीनुसार मीठ टाकतोय आपण आता. हे बघा उकडी आलेली बघा रश्श्याला. आपण आता गॅस स्लो करतोय आणि मच्छी सोडून घेऊ. रस्स्यामध्ये थोडीच मच्छी वापरली मी, कारण फ्राय करणार आहे ना, तर फ्रायचा व्हिडिओ काही बनवणार नाही, खूप मोठा होणार आहे म्हणून. आता मच्छी टाकल्यानंतर दोनच मिनिटं गॅस चालू ठेवायचा, कारण मच्छी लगेच शिजते. कोथिंबीर टाकून घेऊ. कोकम टाकतोय चार ते पाच तुकडे कोकमाचे. तुमच्याकडे कोकम नसेल ना तर थोडं चिंचेचं पाणी करायचं, ते टाकलं तरी चालेल. दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवतोय आता.
गॅस बंद केलेला आहे. मच्छी आपली तयार आहे. माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाचणीची भाकरी, मच्छी, भात, लिंबू, कांदा आणि पापड. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.